नमस्कार, स्मार्ट गृहिणींसाठी एकवीस स्मार्ट सोप्या cooking tips. नंबर एक, जर तुम्ही कांदा भाजून ग्रेव्ही बनवत असाल तर कांदे भाजताना त्यात थोडे मीठ टाका. याने कांदा लवकर भाजतो आणि रंगही छान येतो. नंबर दोन, गरम पोळी कधीही ॲल्युमिनियम फॉईलमध्ये गुंडाळू नये. नंबर तीन, बिर्याणीसाठी कांदा तळताना परफेक्ट ब्राऊन रंग हवा असेल तर थोडी साखर घाला. यामुळे कांद्याला खूप छान असा तपकिरी रंग येईल. नंबर चार, सलाडसाठी भाज्या धुवायच्या असतील तर तुरटी मिसळलेल्या पाण्यात एकदा धुवा. हे भाज्यांमधून कीटकनाशके आणि बॅक्टेरिया पूर्णपणे काढून टाकेल. नंबर पाच, पुरीचे पीठ मळून घेतल्यानंतर काही वेळ फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे पुरी कमी तेल शोषणार आणि पराठे मऊ आणि गुळगुळीत करायचे असतील तर पीठ मळताना उकडलेला बटाटा घाला. त्यामुळे पराठे एकदम मऊ होतात. नंबर सात, रायता बनवताना दह्यात भाजलेल्या जिऱ्याची पूड घाला. हिंग आणि जिरे मसाला घाला, त्यामुळे रायत्याची चव वाढेल. नंबर सात, कढी उकळेपर्यंत ढवळत राहावे, नाहीतर कढी भांड्याच्या तळाला चिकटून राहते. नंबर आठ, भजी पकोड्यांच्या बॅटरमध्ये चिमूटभर आरारोट आणि गरम तेल घाला. यामुळे पकोडे कुरकुरीत होतात. नंबर नऊ, दही सेट करण्यासाठी दूध उकळवा आणि त्यात थोडे थंडे करा. हात सहन करू शकतील इतके थंड ते असावे. नंबर दहा, दह्याचे भांडे चांगले बंद करा. दही सेट करण्यासाठी टिफिन वापरणे योग्य राहील. नंबर अकरा, फाटलेल्या ओठांवर रोज तू तूप लावाय लावायला सुरुवात करा. नंबर बारा, फाटलेले ओठ मऊ करण्यासाठी तूप हा उत्तम उपाय आहे. नंबर तेरा, वजन वाढल्याने खराब पचन, बद्धकोष्ठता, मंद चयापचय आणि इतर पाचन समस्या उद्भवतात. नंबर चौदा, जेव्हा तुम्हाला पोळी बनवायची असेल तेव्हा पीठ मळून घ्या आणि सुमारे पाच दहा मिनिटं तसेच राहू द्या. नंबर पंधरा, जास्त काळ जास्त कॅलरी असलेले अन्न खाल्ल्याने व्यक्तीचे वजन झपाट्याने वाढू लागते. नंबर सोळा, हिवाळ्यात व्यक्तींचे चयापचय खूप मंद होते.
नंबर सतरा, गरम पाणी पिण्याव्यतिरिक्त तुम्ही स्वतःला उबदार ठेवण्यासाठी कांजी, हळदीचे दूध, काश्मीरी हलवा, सूप, शोरबा, हर्बल टी यासारखे पेय घेऊ शकता. नंबर अठरा, हलवा, लाडू यासारख्या गोष्टी हिवाळ्यात भरपूर खाल्ल्या जातात. नंबर एकोणवीस, असे नाही की हे खाऊ नये, पण त्याच्या प्रमाणात नियंत्रण ठेवले पाहिजे. नंबर वीस, तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर हिवाळ्यातील उन्हात नक्की बसा. नंबर एकवीस, डी जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे शरीरातील चयापचय क्रिया मंदावते, त्यामुळे वेट लॉस जर्नी कठीण होऊ शकते. अशा आपल्या साध्या, सोप्या आणि अतिशय उपयुक्त एकवीस kitchen tips कशा वाटल्या नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सोबत एक कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा.